महाराष्ट्र काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंना राज्यसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आले आणि काँग्रेसकडून राज्यसभा उमेदवारांची यादी आता जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये चंद्रकांत हंडोरेंचं नाव आहे. चंद्रकांत हंडोरेंचा विधान परिषद निवडणुकीमध्ये पराभव झालेला होता आणि त्यानंतर आता पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवत राज्यसभेचं तिकीट दिलंय.
माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांना काँग्रेसकडून राज्यसभेची उमेदवारी आहे ती जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत चंद्रकांत हंडोरे आहेत बोलण्यासाठी. सर, सर्वात आधी आपलं अभिनंदन. पहिली प्रतिक्रिया नेमकी काय असणार आहे? तुम्हाला राज्यसभेची उमेदवारी आहे ती काँग्रेसकडून जाहीर झालेली आहे.
मी पहिल्यांदा आभार मानतो आमच्या नेत्या सोनिया गांधी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, आमचे युवा नेते राहुलजी गांधी, वेणुगोपालजी, महाराष्ट्राचे नेते माननीय नाना पटोले
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
अध्यक्ष माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, सी एल पी लीडर आमचे बाळासाहेब थोरात, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाच्या वतीनं उमेदवारी दिलेली आहे. पहिल्यांदा त्यांना त्यांचे आभार मानतो मी. त्याचबरोबर आता महाविकास आघाडी आहे आमची महाराष्ट्रामध्ये. आमचे माननीय शरद पवार साहेब, माननीय शिवसेना नेते उद्धव ठाकरे साहेब, आघाडीतले आणखी पक्षाचे सन्माननीय नेते, निश्चितपणे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो शाहू फुले आंबेडकर यांचा विचारांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रातले हे सगळे नेते माझ्या पाठीशी उभे राहतील. विधानमंडळातले आमच्या सर्व पक्षाचे आमदार महोदय निश्चितपणे माझ्या मागे उभा राहतील आणि राज्यसभेवर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाठवतील की ज्यातनं मी फुले शाहू आंबेडकर विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. काँग्रेस पक्षाचा सर्व धर्म समभावाचा पुकारा, गरिबांचे प्रश्न, मागासवर्गीयांचे प्रश्न, अल्पसंख्याकांचे प्रश्न, कामगार असतील, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, या सगळ्यांचे प्रश्न राज्यसभेमध्ये मांडण्यासाठी माझा प्रयत्न राहील. महाराष्ट्र हा सर्व धर्म समभाव असणारा महाराष्ट्र आहे. वेगवेगळ्या जातीचं धर्माचं राजकारण या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या रिझर्वेशनसाठी अनेक संघटना, अनेक नेते, अनेक पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करतायत.
यामध्ये एक समन्वय घडवून या महाराष्ट्राला शांतता, सद्भावना आणि समृद्धीचा महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी पक्षाच्या वतीनं जे जे मला आदेश येतील त्याप्रमाणे मी काम करेन.
नक्कीच विधान परिषदेचा जो पराभव होता तो तुमच्या चांगला जिव्हारी लागला होता. आता राज्यसभेची उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे, एक संधी पुन्हा एकदा आपल्याकडे आलेली आहे. परंतु अशातच अशोक चव्हाण यांनी आता भाजपची वाट धरलेली आहे. काही आव्हान वाटतंय राज्यसभेमध्ये पुन्हा काही होणार नाही याची शाश्वती तुम्हाला वाटतंय?
नाही, मागच्या वेळेस विधान परिषदेची माझी उमेदवारी पक्षानं निश्चित केली होती. उमेदवार म्हणून मी समोरही आलेला होतो, पण दुर्दैवानं त्या ठिकाणी झाला पराभव. लोकशाहीमध्ये अशा हारजीत होत असतात. त्या हारजीतीनं आम्ही काय असं भारावून जाणं किंवा दुःख सहन करणं अशातला भाग नाही आहे. राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत राहतात, परंतु निश्चितपणे यावेळेस राज्यसभेसाठी आमचे सगळे नेते निश्चितपणे प्रयत्नशील राहतील. आमचे आमदार महोदय सगळे इंटॅक्ट राहतील याची मला खात्री आहे. अशोक चव्हाण गेले, आता त्यांच्याबद्दल कॉमेंट्स करण्यात काय मजा नाही.
परंतु त्यांच्यासोबत काही आमदार जातील असं देखील बोललं जात आहे, त्यामुळे ही मतं इंटॅक्ट राहावीत यासाठी काही प्रयत्न होणार आहेत का?
हा, आज संध्याकाळी आमदार महोदयांची मीटिंग आहे, उद्या सकाळी पुन्हा आमदार महोदयांची मीटिंग आहे आणि आमच्या आमचे सर्व नेते सगळ्या आमदार महोदयांशी बोलतायत आणि निश्चितपणे हे सगळे आमदार महोदय माझ्या मागे निश्चितपणे ठामपणे उभा राहतील. महाविकास आघाडीचे आमदार महोदय त्यांचे नेते उभे राहतील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर गेल्या वेळी ज्या चुका झालेल्या होत्या, जे आमदार यावेळेला देखील इंटॅक्ट राहतील असाच जो विश्वास आहे तो चंद्रकांत हंडोरे यांनी व्यक्त केलेला आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.